नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या काही प्रोमोमध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता काव्याने जे डिव्होर्स पेपर वसुआत्याच्या हाती लागलेले असतात तर ते डिव्होर्स पेपर आता वसुआत्या शोधण्याचं काम करते. कारण आता काव्य ही पार्थबरोबर ऑफिसला गेलेली असते आणि आता मात्र पार्थबरोबर ऑफिसला गेले असताना, कारण आता पार्थच्या ऑफिसमध्ये एक बिझनेस पार्टी असते आणि त्या पार्टीमध्ये काव्याला इन्व्हाइट केलेलं असतं पार्थची बायको म्हणून. तेव्हा आता इकडे वसुआत्या त्याच गोष्टीचा फायदा घेते आणि रूममध्ये मात्र ते पेपर शोधण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता लगेच आता इकडे पार्टीमध्ये सर्वजण आता काव्याचं अगदी कौतुक करत असतात. पार्थ, अरे तुला खूप सुंदर बायको भेटली म्हणून सर्व मित्रजण आता ह्या पार्थचंसुद्धा कौतुक करून अभिनंदन करत असतात. तर काव्या आता पार्थवर इतकी खुश असते आणि पार्थ मात्र आता आपल्या मित्रांनी सगळ्यांनी केलेल्या कौतुकामुळे तोसुद्धा आता काव्यावर खूपच खुश होतो. काव्या आता पार्थला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता लगेच दोघांना एकमेकांच्या मिठीत येऊन डान्स करण्यासाठी सांगितले जाते. परंतु आता मात्र काव्या थोडीशी अगदी जीवाबरोबर आत्तापर्यंत जे घालवलेले क्षण तिला आठवतात. परंतु आता जीवा तर आपल्या संसाराला सुरुवात करतोय, मग आपण सुद्धा पार्थबरोबर संसाराला सुरुवात करायला हवी असे आता काव्या ठरवते आणि शेवटी सर्वांच्या समोर ती आपल्या पार्थच्या प्रेमाची कबुली देते. कारण माझं पार्थवर खूप प्रेम आहे असे मात्र जेव्हा ती सगळ्यांसमोर म्हणते तर पार्थ आता अगदी गालातल्या गालात हसतो. तेव्हा तो अगदी काव्याकडे पाहत असतो आणि दोघे मात्र एकमेकांच्या मिठीत येऊन खूप छान असा डान्स करतात. तर इकडे मात्र आता वसू आत्याच्या हातामध्ये ते पेपर्स लागलेले असतात. आता वसू आत्याला इतका आनंद होतो आणि घाईने ती रम्याला ते पेपर्स दाखवते आणि आता रम्या ठरवते की आता हे डिव्होर्स पेपर आहे तर घरातील सर्वांच्या समोर आपण सर्वांना दाखवायचे आणि नकळत मात्र यावर आता अगोदर काव्या आणि पार्थ या दोघांच्या सह्या घ्यायच्या आहे. एकदा की सह्या झाल्या, पार्थने तर यावर सह्या केलेल्या आहे परंतु काव्याच्या तर यावर सह्या झाल्या तर मात्र आता हा डिव्होर्स होणं शक्य होईल आणि या दोघांना वेगळं करून आपले रम्या आता पार्थची जागा घेऊ शकेल आणि पार्थच्या आयुष्यात फक्त रम्या आणि रम्या असेल असे आता ह्या वसू आत्याचा आणि रम्याचा प्लॅन असतो. परंतु इकडे मात्र आता काव्याने सर्वांसमोर आता पार्थला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि इकडे मात्र आता नंदिनी ही वसुआत्या आणि रम्या ह्या दोघी नेमकं काव्याच्या रूममध्ये काय करत आहे म्हणून आता जाते. तेव्हा आता ते डिव्होर्स पेपर आता नंदिनीला वसुआत्याच्या हातात दिसतात. आता नंदिनी म्हणते की वसुआत्या हे काय करतात, कसले पेपर्स आहे? तर रम्या आणि वसुआत्या खूप घाबरतात.
तेव्हा मात्र आता नंदिनी त्यांच्या हातातून ते पेपर्स घेते आणि आता कसे बसे तर ते पेपर आता हे वसुआत्याच्या हातात लागण्यापासून आणि घरातील सर्वांना दाखवण्यापासून वाचले जातात आणि नंदिनी शेवटी ते पेपर्स पाहते. नंदिनीला सुद्धा धक्का बसतो, कारण आता काव्य असं का करत आहे, काव्याला समजावं लागेल असे आता नंदिनी ठरवते. त्यानंतर आता काव्याने इकडे प्रेमाची कबुली दिलेली आहे हे बघून आता नंदिनी थोडीशी आता खुश तर होणार असते, परंतु आता जीवाला नंदिनी अगदी आता आपल्या प्रेमाची कबुली केव्हा देईल. जीवा आता अगदी नंदिनीला खुश करण्यासाठी जीवा पलीकडे प्रयत्न करतोय, परंतु मित्रांनो आज मात्र आता नंदिनीसुद्धा तिच्या प्रेमाची कबुली हे जीवाला कशी देते हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. आणि आता मात्र जेव्हा काव्या घरी येणार आहे, काव्या मात्र आता रम्याला एकाच शब्दात उत्तर देणार आहे की पार्थ फक्त माझा आहे आणि पार्थच्या जवळ येण्याचा सुद्धा प्रयत्न तू करायचा नाही. तेव्हा आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.